सध्या मार्केटमध्ये भरपूर प्रमाणामध्ये ओल्या शेंगा येतात, तर या पद्धतीने जर शेंगा तुम्ही उकडल्या तर अगदी गाड्यावर मिळतात त्याच चवीच्या ह्या शेंगा तयार होतात, खायला खूप चवदार लागतात. तर इथे मी स्वच्छ धुवून शेंगा घेतलेल्या आहेत साधारण तीन ते चार पाण्यातून. शेंगांना याप्रमाणे बघा भरपूर प्रमाणात माती असते, त्याच्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायच्या. त्या शेंगा मी कढईमध्ये डायरेक्ट भाजण्यासाठी ठेवलेल्या आहेत, तुम्ही तशा भाजूनसुद्धा खाऊ शकता. तर आपल्याला ह्या शेंगा स्वच्छ धुतल्यानंतर याप्रमाणे याचे जे तोंड आहेत ते थोडीशी मोकळे करून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्या आतपर्यंत जे मिठाचं पाणी आहे ते चालल्या जातं. त्याच्यासाठी सगळ्या शेंगांचे याप्रमाणे आपल्याला तोंड मोकळी करून घ्यायची. तुम्ही जर डायरेक्टली तशीच उकडली तर याच्या आतमध्ये मिठाचं पाणी जात नाही आणि शेंगदाण्यांना एवढी चव येत नाही. त्याच्यासाठी शेंगांची तोंड मोकळी करून घ्यायची. याप्रमाणे मी सगळे शेंगांची तोंड आहेत ती मोकळी करून घेतलेली आहेत. बघा जास्त वेळ लागत नाही. त्याच्यानंतर एक कुकर घ्यायचे आपल्याला, याच्यामध्ये आपल्याला या शेंगा टाकायच्या आहेत. याच्यामध्येच आपल्याला आता दोन चमचे मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवायचं आहे. तुम्ही किती प्रमाणामध्ये शेंगा उकडणार आहे आहात त्याच्यानुसार मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण या शेंगांना मीठ थोडंसं जास्तच लागतं. त्याच्यानंतर एक चमचाभर आपल्याला हळद टाकायची आहे. हळदीने सुद्धा भन्नाट चव येते, त्याच्यामुळे हळदसुद्धा टाकायची आहे. तुम्ही गाड्यावर खाल्लेल्या असतील शेंगा तर त्याच्यामध्ये हळद आणि मीठ दोन्हीही असतं. त्याच्यानंतर एक ते दीड ग्लास याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जे हळद आणि मीठ आहे सगळ्या शेंगांना व्यवस्थित लागेल. त्याच्यानंतर कुकरचं झाकण लावून याच्या आपल्याला पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. हाय फ्लेमवरच ठेवायचं आहे आणि कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर एकदा परत मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जे मिठाचं पाणी आहे सगळ्या शेंगांना व्यवस्थित लागेल. तर मस्त अशा आपल्या शेंगा तयार झालेल्या आहेत बघा. या शेंगा काढल्यानंतर टेस्ट करून तुम्ही पाहू शकता, जर मिठाचं प्रमाण तुम्हाला शेंगदाण्यांमध्ये कमी वाटलं तर तुम्ही परत याच्यामध्ये मीठ टाकून एक शिट्टी घेऊ शकता. व्यवस्थित मीठ मिक्स होतं. जशा गाड्यावर मिळतात बघा तशाच अगदी ह्या शेंगा खायला लागतात आणि बनवल्या की एक ते दोन मिनिटामध्ये सफाचट होऊन जातात. सगळे खूप आवडीने खातात, मोठेच काही मुलांनाही खूप आवडतात.